आपण पाहत आहात KS NEWS MARATHI. विद्यार्थीप्रिय क्रीडाशिक्षक विश्वास खंडागळे सर आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव निमित्त जत तालुक्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध अगदी कमी वयातच आवाज उठवून क्रांती घडवणारे व आपले जीवनातील अनुभव शब्दबद्ध केलेले साहित्यिक थोर व्यक्तिमत्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रात उत्तम असे कार्य केल्याबद्दल क्रीडा शिक्षक विश्वास खंडागळे यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरवण्यात आले. ते सध्या जिल्हा परिषद शाळा जाधव वस्ती आसंगी जत येथे कार्यरत आहेत. या सन्मान सोहळ्यास माजी मंत्री माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माननीय विश्वजित कदम, विद्यमान खासदार माननीय विशालदादा पाटील, माजी आमदार माननीय विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत, सभापती सुजय शिंदे, सुरेश शिंदे सरकार, गुड्डापूर केंद्राचे प्रमुख लक्ष्मण गायकवाड सर, हनुमंत सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. याचे संयोजन अविनाश वाघमारे, संजय उर्फ बंडा कांबळे यांच्यासह मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांनी केले. विश्वास खंडागळे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.